नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. मान्सूनची वाटचाल आज सुरूच आहे. मान्सून या संपूर्ण गोवा राज्य व्यापले आहे. तर मान्सून वाटचालीसाठी पोषक हवामान असून पुढील तीन दिवसांमध्ये राज्यात मान्सून दाखल होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने आज प्रगती करत संपूर्ण गोवा राज्य व्यापले आहे. तसेच कर्नाटकचा आणखी काही भाग, अरबी समुद्राचा आणखी काही भाग, तेलंगणाचा आणखी काही भाग आणि संपूर्ण रायलसीमा व्यापले आहे. मान्सूनची सीमा गोवा गडद नारायणपेठ, नरसापूर आणि इस्लामपूर भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असून मान्सूनची वाटचाल कायम राहण्याचा अंदाज आहे. मान्सूनच्या पुढच्या तीन ते चार दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या आणखी काही भागात दाखल होण्याची शक्यता आहे. तसेच कर्नाटकचा उर्वरित भाग, अरबी समुद्राचा आणखी काही भाग, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशचा आणखी काही भाग, छत्तीसगड, ओडिशाचा आणखी काही भाग तसेच तेलंगणाच्या उपसागराच्या आणखी काही भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने पुढील चार दिवस राज्याच्या काही भागात ठिकठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भात ठिकठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.